श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आजचा आपला टॉपिक आहे थ्रेडिंग. थ्रेडिंग जे आहे, जे ब्युटिशियन्सचं जे डेफिनेशन जे स्टार्ट होतं ते स्टार्ट होतं आपल्या थ्रेडिंगपासून. तर थ्रेडिंगमध्ये जे आहे तुम्हाला आयब्रोचे डिफरंट टाईपचे शेप्स बघायला भेटणार आहेत. जसे इथे राऊंड आहे, हा हलकासा कर्व आहे, व्ही आहे, ठीक आहे. ह्याच्यामध्ये काय आहे ना मित्रांनो, जो आपला मधला पॉईंट असतो त्याला बोललं जातं ब्रो पॉईंट, ठीक आहे. त्याच्यानंतर जो आहे, जो फ्रंटचा सेक्शन असतो, आयब्रोचा जो पहिला सेक्शन आहे तो आहे बॉक्स सेक्शन, जे तिथे तुम्हाला किती थिकनेस आहे ठेवायचा आहे ते आपण ठरवतो. तो डीप, काही काहींना डीप हवा असतो, काही काहींना स्ट्रेट हवा असतो, काही काहींना व्ही हवा असतो, काहींना राऊंड हवा असतो. तो कम्प्लिटली जे आहे थ्रेडिंगची प्रॅक्टिस जी आहे तुम्हाला करायची आहे. आता थ्रेड कसा होल्ड करायचा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. थ्रेडिंगची कंटिन्युअसली रोज आणि रोज प्रॅक्टिस करायची आहे. तर इथं फ्रेंड्स आपण बघणार आहोत की कोणता थ्रेड यूज करायचा आहे. ऑर्गॅनिकाचा थ्रेड आहे ग्रीन, एक ग्रिफिनचा पण थ्रेड येतो व्हाईट कलरचा जो असतो, हा थ्रेड नंबर आहे 40. ग्रिफिनचा थ्रेड थोडासा जास्त लागतो स्किनला, हा थ्रेड कॉटनचा असतो त्याच्यामुळे स्किनला लागत नाही. तर हा आहे ऑर्गॅनिकाचा थ्रेड, थ्रेड नंबर 40 आपण यूज करणार. कम्प्लिटली थ्रेड आहे हा कॉटनचा असतो, इझिली ब्रेक होतो. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही काढून घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तेव्हा जे आहे थ्रेडचं एक टोक जे आहे माउथमध्ये होल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने चार किंवा 5 सेक्शन राऊंड करून घ्यायचे आहे. तुमचा एक थंब आहे तो थ्रेडवर असला पाहिजे लेफ्ट साईडला आणि बाकीचं जे सेक्शन आहे, जो हाफ सर्कल तुम्ही सर्कल क्रिएट करता त्याच्या इथे पाहिजे. तुम्ही बघू शकता माझे जे 2 फिंगर्स आहेत, 3 फिंगर्स ॲक्च्युली आतमध्ये आहेत, थंब देखील, माउथ आणि 2 थंब ह्यांच्यावरच कम्प्लिटली प्रेशर ठेवायचा आहे. आणि जो हात दिसतो आहे थ्रेड, इथे तुम्हाला केस अडकवण्याचा प्रयत्न करून तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला पुल करायचा आहे तेव्हा तो केस कम्प्लिटली निघणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने, आणि थ्रेडिंगची प्रॅक्टिस ही डेली करायची आहे तुम्हाला, तर अशा पद्धतीने तुम्ही थ्रेडिंगची प्रॅक्टिस देखील करू शकता. जेव्हा तुम्ही रोज थ्रेडिंगची प्रॅक्टिस कराल तेव्हाच तुम्हाला थ्रेडिंग करायला जमणार आहे. आधी जेव्हा तुम्ही थ्रेडिंग करताय, घरच्या घरी करताय, तेव्हा तुमच्या पायावर किंवा फ्रेंड्सच्या हातावर अशा पद्धतीने तुम्ही आयब्रोचे अशा पद्धतीने शेप बनवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर जे आहे तुम्ही याच्या बाहेरचे, शेपच्या बाहेरचे केस काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर वरच्या साईडचे, नंतर बॉक्स सेक्शनच्या साईडचे, वरच्या साईडचे, खालून असे हेअर ग्रोथ काढायचे आहेत. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा तुम्हाला काय प्रॉब्लेम येत आहे तो, किंवा थ्रेडिंगमध्ये थ्रेडिंग होल्ड करण्यामध्ये देखील प्रॉब्लेम आला तरी देखील नक्की विचारा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.